नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी आलो आहोत बैलकडा हा वॉटरफॉल पाहण्यासाठी. तसं तर आता उन्हाळ्याचेच दिवस आहेत, पण मित्रांनो आपल्याला पावसाळ्याचा एक अलग ब्लॉग शूट करायचा आहे आणि उन्हाळ्याचा एक अलग ब्लॉग. कारण पावसाळ्याच्या वेळेस वेगळा म्हणजे वेगळं नेचर असतं, वेगळा व्ह्यू दिसतो आणि उन्हाळ्याच्या वेळेस वेगळा व्ह्यू दिसतो. तर मित्रांनो, आपण आता जाऊया तिथं कसं काय आहे, कसा व्ह्यू दिसतो ते तुम्हाला सगळं काही मी चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, आपण निघूया आता बैलकड्या पाहण्यासाठी. आपण आता त्याच्या जवळ आलो आहोत, तर आपल्याला जायचं आहे. आता लगेच आपण जाऊया आणि लगेच निघूया मित्रांनो. चला तर आता आपण निघूया बैलकड्या पाहण्यासाठी. तर मित्रांनो, जाता जाता तुम्हाला जे काही दिसणार आहे ते तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवतो. तर हे पहा, इकडे मसूर बिसूर पिरलेला आहे एकदम मस्त. आमच्याकडे गावाकडे लोक एकदम मस्तपैकी आता सुधारणा होत चालली आहे मित्रांनो. कारण पहिलं काय होतं की एकदम लोक गरीबवाणी म्हणजे शेती जास्त प्रमाणात नाही करायचे, म्हणजे जे खाण्यायोग्य पीक होते म्हणजे भात म्हणा आणि नागली म्हणा, हे असे पिकं घेत होते. पण उन्हाळ्यामध्ये पिकं जे आहेत ते आमच्याकडे लोक घेत नव्हते आणि आता सुधारणा होत चालली आहे, त्याच्यामुळं एकदम मस्तपैकी उन्हाळी पण शेती करतात. त्याच्यामुळं आता लोकांची सुधारणा जी आहे ती मस्त होत चाललेली आहे मित्रांनो. तर आता आपण चालत चालत आलो आहोत बैलकड्याच्या जवळ आणि तुम्हाला मी दाखवतो, आता मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो आता इथून कसा व्ह्यू दिसतो आणि तिथे गेल्यावर कसा व्ह्यू दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, बैलकड्याचा तुम्हाला मी लांबून व्ह्यू दाखवतो. आणि हे पहा, इकडे मस्तपैकी झाडं आहेत, पक्ष्यांचा गोंगाट एकदम मस्त. आणि हे पहा, इकडे हरभऱ्याची शेती पण केलेली आहे एकदम मस्तपैकी. हे पहा, त्याला हरभरे पण आले आहेत एकदम. हे पहा घाटे, आमच्याकडे घाटे म्हणतात त्याला. तर अजून ते वंजले नाही, त्याच्यामुळं थोडे कच्चे आहेत मित्रांनो. हे पहा, एकदम मस्त दिसतं. आणि हे पहा मित्रांनो, लांबून कसा व्ह्यू दिसतो बैलकडा वॉटरफॉलचा. आणि आपण आता तिथं जाणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, तिथे धबधबा पडतो आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूला एकदम मोकळी जागा आहे. ह्या साईडला पण झाडे आहेत आणि इकडे पाहिले तर ह्या साईडला पण खूप घनदाट असं जंगल आहे, पण झाडे झुडपे जे आहेत ते लहानले आहेत. आणि ह्या साईडचं कसं नेचर दिसतं पहा. ह्या साईडहून आपण आलो इकडे शूटिंग काढण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही आता अर्ध्यावर पोहोचलो आहोत आणि ह्या दगडावरती बसलो आहोत. कारण हे पहा, एकदम मस्तपैकी जंगल पण खूप आहे आणि खालून आलो ना, त्याच्यामुळं दगड धोंडे खूप मोठमोठे दगड आहे, त्याच्यामुळं थोडा दम लागला. तर आता आपण पोहोचोच, म्हणजे आता 1-2 मिनिटात आपण तिथं जाऊया आणि तिथला व्ह्यू तुम्हाला कसा दिसतो ते पण दाखवायचं आहे. तर लगेच आपण आता निघूया.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत बैलकड्यावर. हे पहा, आता पाणी एकदम कमी पडतं, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं पाणी आता कमी झालेलं आहे. आणि पावसाळ्याच्या वेळेस इथं खूप म्हणजे खूप धबधबा भारी पडतो, एकदम पाहायला एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय, एकदम जबरदस्त, मन असं मोहून जातं. तर पावसाळ्याच्या वेळेस पण आपण नवीन एक शूट करू आणि इथला ब्लॉग परत शूट करू. ज्यावेळेस जास्त पाणी राहील त्याच वेळेस आपण इथं शूट करायला येऊ. तर तुम्हाला आम्ही आता दाखवतो कसं आहे व्ह्यू, कसा दिसतो, कसं दिसते, कशी जागा दिसते ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो. तर मित्रांनो, हे पहा, थोडं पाणी आहे इथं आणि तुम्हाला दाखवतो, थोडं थोडं पाणी पडतंय. हे पहा, कारण आता पावसाळ्याचे दिवस गेलेत, त्याच्यामुळं पाणी थोडं कमी पडतं. आणि इकडचा व्ह्यू कसा दिसतो मित्रांनो, हे पहा, मस्त नेचर दिसतं एकदम. आणि ह्या साईडला पाहिले तर इकडून पण मस्त दिसतं. आणि एक खडक पायरीचं झाड मस्त खडकेला उगलेलं आहे. ह्या साईडला पहा, इकडून पण खतर नेचर आहे, एकदम मस्त वाटतंय. मस्त एकदम मित्रांनो, मस्त वाटतंय एकदम जबरदस्त असं. आणि तुम्हाला मी आता वरतून तुम्हाला थोडं व्ह्यू दाखवतो. तर आता तुम्हाला मी इथून कसा निसर्ग दिसतो ते मी दाखवतो, कारण वरतून तर तुम्हाला दाखवता येणार नाही, पण जर गेलोच तर तुम्हाला वरतून पण दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि वरतून कसं दिसतं नेचर ते पण दाखवू. तर तुम्हाला मी आता दाखवतो इथून कसं निसर्ग दिसतो बाहेरचा ते. तर मित्रांनो, तुम्हाला वरतून परत व्ह्यू दाखवायचा आहे, त्याच्यामुळं आता आम्ही खडकेला चढतो, कारण खूप हार्ड असा रस्ता आहे, तरीही तुमच्यासाठी आम्ही जातो, तिथून व्ह्यू दाखवतो कसं दिसतंय ते. तर आपण आता चढूया एक बार.
या आता स्टॉप करू. तर मित्रांनो, आता आपण फायनली चढलो आहोत वरती आणि बैलकड्याचा वरचा व्ह्यू कसा दिसतो तुम्हाला दाखवतो आणि किती पाणी खाली होतं ते पण वरून तुम्हाला दाखवतो. याचा अंतर कमी आहे, एवढा मोठा धबधबा नाही, पण मग पाहण्यास जोग आहे, एकदम पाहण्यासारखा आहे, एकदम मस्त. तुम्हाला मी आता दाखवतो. पहिल्यांदा तुम्हाला वरचा व्ह्यू असा साईडचा पूर्ण दाखवतो, त्याच्यानंतर आपण खालती कॅमेरा करून तुम्हाला खालचा व्ह्यू पण दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता बैलकड्याचा वरचा व्ह्यू कसा दिसतो तो मी तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा हे पहा, एकदम हे झाड पण कसं आहे आणि त्या साईडला थोडं थोडं जंगल आहे आणि एकदम मस्त वाटतंय. वारा पण झुळू झुळू वाहतोय आणि एकदम मस्त पाणी पण थोडं थोडं पडतं, पण एकदम खळखळ असं आवाज येतो, एकदम मस्त वाटतंय, मन रमून जातं एकदम मस्त मित्रांनो. आणि त्या साईडला पण पहा तुम्ही कसा जंगल आहे, ह्या साईडपेक्षा त्या साईडला जास्त जंगल आहे, एकदम मस्त वाटतंय मित्रांनो. हे पहा. तर मित्रांनो, हे पहा, आता तुम्हाला मी खालचा व्ह्यू दाखवतो. हे पहा, थोडं थोडं पाणी पडतं आणि हे पहा एवढं पाणी आहे बैलकड्यामध्ये. आणि हे पहा कसा कडा, आपण खालच्या बाजूनी चढलो, त्या साईडने आपण आलो इकडे. एकदम मस्त वाटलं मित्रांनो. तर मित्रांनो, बैलकडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.